काऊन ग श्वेता, तुझा पूर्ण अभ्यास झाला वाटते आहे ना?
नाही हो बाई, माया काचा अभ्यास झाला. अभ्यास का होते का? अभ्यास नाही झाला ना माय. आता पेपर येणार आहे, अभ्यासही नाही झाला माया बरोबर. हो, निवड मी मैत्रिणी मित्रासोबत फोनवर बोलत राहशील तर कुठं अभ्यास होऊन तुया? नाही हो माय बाई, मी तर आता फोनवर बी बोलणं बंद केलं. आता कधी आता तुमचे फोन आले तरी उचलतो का मी? मी तर अभ्यासातच राहतो बाई ना, तरी बी लय अभ्यास आहे ना, अभ्यासच नाही झाला. आता माय बाई, आता एक्झाम आली बाई तोंडावर, आता तर मला टेन्शन आलं.
माईनं तर मला सांगितलं, जर म्हणे तू फेल झाली तर तुझे लग्न उरकून टाकू म्हणे.
बाई मा आईनं बी असंच म्हटलं मला.
म्हणून माय बाई आता मन लावून अभ्यास करायला लागेल बाप्पा मला तर.
का गं प्रियंका, तुझा तर पूर्ण अभ्यास झाला वाटते? हो हो, अं, झाला ना माझा अभ्यास झालेला आहे. बाई ना, तू तशी बी हुशार आहे माय बाई, टॉपर आहेस तू, तर टॉपच करशील. त्याच्यासाठी अभ्यास करावा लागत ते, वर्षभर अभ्यास करावा लागते. पेपराच्या टायमावर अभ्यास केला आणि चालते का? वर्षभर अभ्यास करावा लागते.
हो बाई, हे वर्षभर अभ्यास करते बाप्पा.
रोहिणी, आलं तुझं कॉलेज.
आता माय बाई आलं बी का लगे कॉलेज? हो, तुम्ही दोघीजणी काय इथं उभ्या आहे? तिकडे पाहा ना, तिकडे पाहा ना पहिले तुम्ही.
कुकडे पाहू हो माय?
तुमच्या मागं पाहता खरी.
काय आहे आमच्या मागं?
पाहिशील का? पाय ना रोहिणीला, पाय ना रोहिणी, पाय ना कोणासोबत आली.
आता माय बाई हो, कोण्या पोरासंग काय हो माय? माय पोरगा तर सुंदर आहे हो दिसाले, कोणासोबत आली हो माय रोहिणी? आता माय बाई हो, कोणासोबत आली हो रोहिणी? काय माहीत बाई कोण आहे तर पाहता तरी. माय बाई व, कोणासोबत आली रे बाप्पा रोहिणी कॉलेजले? माय सुंदर आहे हो पोरगा, कोण आहे माय बाई?
मला तसं वाटते रोहिणीचा बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड असं ना.
नाही हो, रोहिणीला कुठं बॉयफ्रेंड आहे?
काही सांगता नाही येत नाही बाई, पोरी लय छुपा रुस्तम आहे. बॉयफ्रेंड असते पण माहीत नाही पडत की आहे म्हणून. मला तर वाटते बाई बॉयफ्रेंडच आहे म्हणून.
नाही नाही हो, मला नाही वाटत बॉयफ्रेंड आहे म्हणून. अं, भाऊ घेऊ बी असू शकते, असं नाही की बॉयफ्रेंड असू म्हणून. तीन भाऊ आहे ना तिले, असेल तिघातला एखादा कोणी.
नाही नाही, मी तिन्ही भावाला ओळखतो तिच्या. नाही नाही, तिचा भाऊ नाही आहे.
आता माय बाई कोण आहे हो मग? बॉयफ्रेंड तर नाही आहे?
काय माहीत बापा बॉयफ्रेंड आहे का नाही आहे तर.
रोहिणी उतर, आलं तुझं कॉलेज. मी जातो जगदीशला भेटायला, तू उतर.
हं, काय कॉलेज येऊन गेलं लवकर. मस्त अक्षयसोबत गाडीवर घुमायची मजा येऊ राहिली ती मला. आणि कॉलेज बी येऊन गेलं लवकरच्या लवकर, फालतूच्या फालतू. तेवढाच मला अक्षयसोबत टाईम स्पेंड करायचा मौका भेटला होता. आता काय, आता आलं कॉलेज, आता उतरा लागेल मला.
रोहिणी उतर ना, काय विचार करत आहे? मला जगदीशला बी भेटायला जायचं आहे ना हॉस्पिटलमध्ये, उतर ना लवकर. आलं ना कॉलेज, आलं ना तुझ्या.
जाऊ दे, एवढंच अक्षयसोबत घुमायला भेटत आहे तेच मोठी गोष्ट आहे. मला कॉलेजपर्यंत घेऊन आला हेच तर मोठी गोष्ट आहे. याच्या गाडीवर बसायला भेटलं. आज नाही तर उद्या याच्या गाडीवरच बसणार आहे मला हमेशासाठी. माय माय माय, लहान हिंमत नाही झाली आता हिची. लगे एका पोराच्या गाडीवर कॉलेजमध्ये उराली लगे, लहान हिंमत नाही झाली रोहिणीची.
हो माय बाई, मी तर विचारही नाही करू शकत बापा. कोणा पाहिलं गेलं तर भेवच लागते मला तर. मग नाही तर काय माय, कोणा पोराच्या गाडीवर बसायचा भेव नाही लागत का आपल्याला? मला तर वाटते बाई ओळखीचा असन म्हणून.
आता ते हे तर आपल्याला रोहिणीच सांगन कोण आहे आणि कोण नाही तर.
पाय ना तिच्या चेहऱ्यावरली स्माईल पाय ना, किती स्माईल आहे, किती ब्लश करू राहिली तर किती शरमू राहिली. मला तर वाटते बाई बॉयफ्रेंड आहे म्हणून.
काही जुना बाप्पा विचार लागन तिला.
अं, जाय रोहिणी तू कॉलेजमध्ये, मी चाललो आता जगदीशला भेटायला.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
चल बरं लवकर जगदीशला भेटायला जातो.
मी काय म्हणतो, अं, दादाला सांगून देशील का मला कॉलेजमधून पिक करायसाठी?
हो हो सांगून देईन मी जगदीशला सांगून देईन. चल येतो रोहिणी. हा
Bye Akshay, bye.
Bye bye bye.
Akshay किती चांगला आहे ना खरं, खरं खरं खरंच खूप चांगला आहे. ए रोहिणी, रोहिणी काय हो माहिती तुम्ही तिघी इथंच आहे का लगे गेटवर? अ, क्लास चालू झाली का सराची? नाही नाही लेक्चरसाठी अजून टाईम आहे. अ, कोण होता हा? हां कोणी नव्हता.
एवढी कोण स्माईल करू राहिली तू? कोणतरी होता, बॉयफ्रेंड होता ना? खरं सांग.
हं, मला वाटतं बॉयफ्रेंडच होता. पाहिजे किती स्माईल आहे चेहऱ्यावर. बॉयफ्रेंड होता ना तुझा हा? हटो माय बाई, काही नका बोलू.
हम्म, आम्हाला सर्व तुझ्या चेहऱ्यावरली स्माईलच सांगत आहे. बॉयफ्रेंड होता ना, खरं सांग.
काय तुम्ही माया बी नांदी लागल्या ना? खरं सांगून दे ना आम्हाला, मग आम्ही नाही विचारत मग तुला बार बार.
हो रोहिणी खरं सांग, खरं बॉयफ्रेंड होता ना तुझा? खरं खूपच हँडसम आहे गं, खूपच सुंदर दिसत होता.
हं, सुंदर होता ना? हो सुंदर तर होता, पण कोण होता सांग ना. मला काय वाटते रोहिणीची चॉईस अशी तशी आहे का? हं, अं, म्हणजे बॉयफ्रेंड तर नाही आहे, पण मी लाईक करते त्याला. तो पण लाईक करते का तुला? हं, त्याचं तर माहीत नाही, पण असं वाटतं की तो बी लाईक करते म्हणून, पण म्हणत नाही. म्हणजे म्हणजे तो पण लाईक करते पण मनातून लाईक करते, काही असं म्हणत नाही मला. असं काहून? अव तो आहे जगदीश दादाचा मित्र, हां पक्कावाला मित्र आहे. मग त्याला वाटते की जगदीश दादा काही म्हणन का काही का काही असं वाटत असेल त्याला, म्हणून तो काही म्हणत नाही, त्याची फिलिंग अंदरच ठेवते. पण मला खूप आवडते तो, खूप आवडते.
म्हणजे तू लाईक करतो त्याला आणि तुला माहीत नाही तो तुला लाईक करते का नाही तो.
मी तर लाईक करतो, पण मला बी माहीत आहे तो मला लाईक करते म्हणून, पण म्हणत नाही फक्त.
अगं पागल नको होऊ, असं बी होऊ शकते की तुला बहिणीसारखा पाहत असेल. आता तू या भावाचा मित्रच आहे म्हणते पक्कावाला, मोठ्या भावाचा, तर मग असं बी होऊ शकते की तुला बहिणीसारखा बी पाहू शकते.
हट्टो माय बी, असं काही नको म्हणू. हां मला लाईक करते तो, मी बी लाईक करतो त्याला.
मग लाईक करतो तर विचारून घे ना की तू पण प्रेम करतो का नाही करत म्हणून.
पण मी कशी विचारीन? चांगलं वाटते का पोरानं प्रपोज केलं तर चांगलं वाटते, पोरगी करीन का प्रपोज?
जर त्याच्या मनामध्ये तू यासाठी अशी काही फिलिंग नसेल तर मग मग तुझे मन नाही दुखन का? हां, तुला बहिणीसारखा पाहत असेल तो, तर मग त्याच्या मनामध्ये काय आहे काय नाही मग तुला कसं काय माहीत पडेल?
हो बरोबर म्हणत आहे प्रियंका. अं, रोहिणी तू ना एक बार विचारून घ्यायला पाहिजे त्याला की तुझी जे फिलिंग आहे ना तुला सांगायला पाहिजे, मग त्याची काय फिलिंग आहे तुला बी माहीत पडून जाईल.
कसं तुला नंतर माहीत पडलं ना तर मग तुला मन दुखन.
पण या तिघी खरं बोलत आहे बाई, माझ्या मैत्रिणी बोलत तर खरं आहे. अं, मला तर माहीतच नाही त्याच्या मनामध्ये काय आहे आणि काय नाही, तर त्यानं तर कधी मला म्हटलं नाही. मला माहीत आहे मी त्याच्यावर प्रेम करतो, पण मला बी मला हे नाही माहीत ना तू मला पसंत करते का नाही करत, माझ्यावर प्रेम करते का नाही करत, असं फक्त मला वाटते. पण अक्षयनं तर कधी असं म्हटलं नाही मला, अं, त्याच्या ऐकून काही असं काही वाटलं बी नाही. अं, असं बी होऊ शकते की तो मला बहिणीसारखा पाहत असेल, माझ्यावर प्रेम नसेल करत तर अं, असं काही असेल तर. नाही नाही मी काही विचार करू राहिली पागलसारखा. नाही नाही तो मला लाईक करते करते तो मला लाईक. त्या माझ्या मैत्रिणीची जाऊ राहिली, हां एवढा सुंदर पोरगा मावर प्रेम करते हे पाहून नाही ना माझ्या मैत्रिणीला सहन नाही उरायला, ह्या जाऊ राहिल्या मावर म्हणून अशा बोलू राहिल्या. पण या तिघीजणी जे म्हणू राहिल्या ते खरं बी असू शकते. जेलसीनं म्हणू का काही नाही म्हणू, पण गोष्टीमध्ये दम तर आहे याच्या. बाय तू आमची मैत्रीण आहे, आम्ही तुला काही गलत नाही सांगू. म्हणजे की तू त्याला लाईक करतं पण त्यानं तुला अजूनपर्यंत म्हटलं नाही ना की तो बी तुला लाईक करते म्हणून, मग तू कशी काय म्हणू शकतो? एकतर्फा बी तर प्रेम असू शकते मग तू हे.
मी काय म्हणतो, तू या तू या मनामध्ये जे फिलिंग आहे ना ते तू त्याला सांगून दे, मग तो काय म्हणते काय नाही मग पाय आहे का नाही.
हो बरोबर म्हणत आहे रोहिणी, तू गलतफहमीमध्ये नको राहू. कसं तू एक बार आहे ना क्लिअर करून घे गोष्ट.
कारण की तू येऊन तसं वाटत आहे तुझ्या हावभावून की तू खूप प्रेम करतो त्याच्यावर, पण तो बी तुझ्यावर प्रेम करते का नाही करत हे बी मेन आहे ना.
हा पाय, आम्ही तुझ्या मैत्रिणी आहो, आम्ही तुला काही गलत नाही सांगू. हां, जे खरं आहे ते सांगू राहिलो तुले, आम्हाला तू गलत नको समजू.
बरोबर आहे तुमचं. मग मनामध्ये आहे ना ते मी अक्षयला सांगून देईन सांगून देईन मी त्याला की मी त्याच्यावर प्रेम करतो, तो बी मावर करते का नाही करत मग मला माहीत पडून जाईल, आहे का नाही बरं?
हां तेच म्हणतो आम्ही, गलतफहमीत नको राहू. माणसानं काहीही बाळगाव पण गलतफहमी कधी नाही बाळगाव.
नंतर मग जर त्यांना नाही म्हटलं किंवा तुझ्या तुझ्यावर तो प्रेम नशीन करत तर तुझ्या मनामध्ये राहीन की तो मावर प्रेम करते प्रेम करते, मग अचानकमध्ये काही तुला माहीत पडलं त्याच्या बाऱ्यात तर मग तुला खूप दुःख होईल.
म्हणून आम्ही म्हणतो तुझ्या मनामध्ये आहे ते त्याला पहिले सांगून दे, मग पाहू समोरचं.
बरोबर बोलत आहे तुम्ही, मला सांगाच लागेल अक्षयला मा मनात जे आहे ते. मी बी आता वेळ पाहिन आणि त्याला वेळ पाहून सांगून देईन. आम्ही बी तेच म्हणत आहोत तुले.
चला बरं, इथं उभ्या राहून गोष्टी नका करू, चला आपलं लेक्चर चालू झालं असेल. चाल रोहिणी चाल.
आता मला टेन्शन देऊन दिलं ना, आता म्हणतात की लेक्चर चालू होईल.
चाल, लेक्चर चालू झालं असेल.
हो हो चला चला. का हो बाई, माझा नंबरच नाही लागला की अजून? मावशी काय नाव आहे तर तुमचं? माझं नाव सरस्वताबाई आहे बाई. सरस्वताबाई सरस्वताबाई का? टाईम आहे टाईम आहे तुमच्या नंबराला टाईम आहे अजून चार पाच पेशंट नंतर तुमचा नंबर आहे. आता माय बाई व सकाळपासून नंबर लावलेला आहे ना तरी म्हणतो टाईमच आहे. मावशी तुमच्या पहिले लोकांनी नंबर लावलेला आहे. हां काही काही लोकं तर इथं किती किती वेळचे बसलेले आहे म्हटलं, तीन तीन चार चार घंटे झाले बसून नंबर नाही लागले अजून. लावतो ना तुमचा नंबर, टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता तुमचा नंबर चार पाच पेशंट नंतर आहे, अर्धा अर्धा तास तर लागेनच तुम्हाला. बरं माय बाई, एवढा न लवकर नंबर लावून बी काय फायदा माय बाई. हां लगे एवढा टाईम लागते तरी बी. मावशी दवाखान्यामध्ये टाईमच लागत असते. बसा ना तुम्ही इथं काउंटरवर, गर्दी नका करू. तुमचा नंबर आला ना मी तुम्हाला आवाजच देतो आवाजच देतो तुम्हाला मी. बरं माय बाई.
आता एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जगदीशला कुठं ढूंढू मी? काउंटरवर विचारतो डॉक्टर जगदीश कुठं आहे म्हणून.
मावशी तुम्ही इथं गर्दी नका करू ना, इथं उभ्या नका राहू ना तुम्ही. आता तुम्हाला पाहून दुसरे बी लोक मग इथंच गर्दी करतील, नंबर कधी आहे येते आमचा, कधी नंबर आहे कधी नंबर आहे. हां तुमचं नाव आलं तुम्ही आवाजच देतो ना तुम्हाला, जाऊन बसा तुम्ही. बरं बाप्पा आवाज देशील पण? हो हो आवाजच देतो मी.
अं, मॅडम अं, मला थोडं विचारायचं होतं.
तुमचा नंबर कधी येईल हे विचारासाठी जर तुम्ही आले असाल तर तुम्ही जाऊन तिथं बसा. हां मी एका एकाचा नंबर आला की आवाजच देतो, म्हणून तुम्ही जाऊन बसा. नंबर विचारासाठी इथं येऊ नका, इथं फालतूच्या फालतू गर्दी काही करू नका.
नाही नाही मॅडम, अं, मी पेशंट नाही आहो, मी विचारासाठी नाही आलो. नंबर कधी येणार आहे अं, मी तुम्हाला हे विचारायला आलो, डॉक्टर जगदीश कुठं आहेत तर? डॉक्टर जगदीश माहीत आहे का तुम्हाला कुठं आहेत तर?
डॉक्टर जगदीश हो हो ते ओटीमध्ये आहे, त्याची आता ओटी संपलेली आहे, बस आता ते निघतच असतील ओटीच्या बाहेर.
हो का? अं, मग मी वाट पाहू का?
बसा ना तुम्ही बसा, येतातच डॉक्टर जगदीश.
सिस्टर माहीत आहे मला की बेड नंबर पाचले सुट्टी पाहिजे म्हणून, पण त्याईले आजच्या दिवस ऑब्झर्वेशनमध्ये आपल्याला ठेवा लागेल. मी ना ताईची फाईल पाहिली, त्याचा बी पी शुगर वगैरे सर्व नॉर्मल आहे. आजच्या दिवस त्याईले ऑब्झर्वेशनमध्ये ठेवा, उद्या मग त्याईले सुट्टी देऊन देऊ.
पण डॉक्टर पेशंटचे नातेवाईक ऐकतच नाही ना, ते म्हणतात आजच सुट्टी पाहिजे आम्हाला.
आणि आज नाही सुट्टी होऊ शकत त्याईले, आजच्या दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवाच लागेल. तुम्ही सांगा त्याईले म्हणा आजच्या दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवा म्हणा, जर घरी नेल्यावर तब्येत गिब्येत खराब झाली डबल तर काय करसान म्हणा, म्हणून आजच्या दिवस राहू द्या म्हणा, उद्या सुट्टी देऊन देईन मी, उद्या चेक करीन त्यांना, उद्या देऊन देईन सुट्टी.
ते पा आले डॉक्टर जगदीश आले.
भेटला बाप्पा जगदीश, परत झालं.
पण डॉक्टर त्याचे नातेवाईक ऐकत नाही आहे ना.
बरं ठीक आहे, माझ्या कॅबिनमध्ये पाठवून देसान ताईच्या नातेवाईकाले, मी बोलून घेतो तिच्यासोबत.
हां बरं ठीक आहे डॉक्टर.
जगदीश, हा अक्षयचा आवाज आहे. अक्षय काय आला हॉस्पिटलमध्ये? याला काय प्रॉब्लेम आहे? तब्येत गिब्येत खराब असेल याची बी. सिस्टर ठीक आहे, पेशंटच्या नातेवाईकाला माझ्या कॅबिनमध्ये पाठवून द्या, मी बोलून घेतो त्याच्यासोबत.
बरं ठीक आहे डॉक्टर.
अरे अक्षय, तू कसं काय नाही केलं हॉस्पिटलमध्ये? तब्येत गिब्येत खराब आहे का? हो हो तब्येत खराब आहे माईवाली. तू तर इलाजच नाही करू राहिला ना माया. मग काय झालं तुला सांग मला, इलाज करतो तुया. तुला माहीत नाही का काय झालं तुम्हाला? म्हणजे मला काही समजून नाही राहिलं बा. तुला काय म्हटलं होतं मी ना, ते कंचनचा नंबर देशील म्हणून, वहिनीची मैत्रीण आहे ते, तुम्ही दिला का मला नंबर? अरे बापा रे, त्या कंचनचा नंबर मागायला तू का हॉस्पिटलमध्ये आला का लगे मला? मग घरी भेटता मला, घरी बोलता माझ्यासोबत, हॉस्पिटलमध्ये आला का लगे तू? मी कामात असतो ना का? माया बी अर्जंट काम आहे ना बा, मी बी पेशंटच आहे ना. हां, मी रोगी आहो, प्रेम रोगी आहो ना मी बी. अरे बा, माझा हर बिमारीचा इलाज आहे, पण या प्रेम रोगचा माझा काही इलाज नाही आहे रे बा. या प्रेम रोगचा काही इलाज नाही आहे माझं. नाही नाही जगदीश, तुला करावंच लागेल. काय करावं लागेल? राहू दे, तू सर्व मावर सोडून दे, मला फक्त त्या कंचनचा नंबर दे बस, बाकी मी पाहतो मग सर्व. तुला काय वाटते, माया बायकोच्या मैत्रिणीचा नंबर मी माझ्या फोनमध्ये घेऊन घुमणार आहो का? माझजवळ काय राहीन माझ्या बायकोच्या मैत्रिणीचा नंबर, कंचनचा नंबर माझजवळ काय राहील? तो माझ्या बायकोजवळ आहे. हां, तुझ्या वहिनीजवळ आहे तो नंबर, तुझ्या वहिनीला माग ना मग, मला कशाला मागत आहे? माझजवळ नाही आहे कंचनचा नंबर. मी काय वहिनीच्या मैत्रिणीचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये ठेवू? तो वहिनीजवळ आहे त्याचा नंबर. मग आता वहिनीला मागा लागेल का मला नंबर? हां वहिनीला माग ना. नाही नाही जगदीश, वहिनीला नाही म्हणत मी, मला चांगलं नाही वाटत, लाज वाटते. तूच मागू मग वहिनीला. भांडण लावतो का तुमच्या दोघं नवरा बायकोमध्ये? हां, ते म्हणून तुम्हाला काय कंचनच्या नंबरची गरज पडली? मावर शक करून ते फालतूच्या फालतू काय रे बा मला तू पेचात पाडू राहिला, राहू दे ना. आताच तर लग्न झालं बा माया, आताच डिवोर्स करतं का? माहीत नाही बा तुला, आनंदी दिसते गरीब पण हाय मोठी खतरनाक. हां तर खतरनाक आहे. मी तिला म्हणेन की कंचनचा नंबर दे, तर ते तर मला नंबर तर देईनच नाही आणि मावर शक करायला लागेन उलटी, मलाच बोली. नाही नाही जगदीश, काहीतरी कर बा, पण मग नंबर दे काही करून. तूच मागणं वहिनीले. नाही नाही वहिनीला मागायला मला चांगलं नाही वाटत. बरं, मला आनंदीसोबत बोलायला लागेल मग ह्या विषयावर. तू काही कर पण मला कंचनचा नंबर दे बघ. हो ना रे बा, आता मी ड्युटीवर आहो, तू आता घरी जाय, मी घरी गेल्यावर आनंदीसोबत बोलतो आणि मग तुला फोन करून सांगतो नंबर. पक्का? हो रे बा, पक्का पक्का. मी विचारतो तुझ्या वहिनीला पहिले विचारतो आणि मग काय म्हणते काय नाही तुझी वहिनी, मग तुझ्या वहिनीवर येते, वहिनीला नंबर द्यायचा आहे का नाही द्यायचा आहे तर. आणि आता तू जाय घरी बा, मला आता पेशंट चेक करायचे आहे, लय सारे पेशंट आहे, मला पेशंट चेक करायचे आहे, नंतर संध्याकाळी बोलतो मी त्यासोबत. बरं ठीक आहे, पण पक्का करशील ना माझं काम? अरे हो ना, जमलं तर करीन. अशी उदार गोष्ट नको करू, जमलं तर करीन असं नाही. बरं ठीक आहे, पाहतो मग, पाहतो जमलं तर करीन, अशा कशा गोष्टी करू राहिला तू? तुझ्या वहिनीसंग बोलतो ना मी ह्या विषयावर, तू वहिनी काय म्हणते मग पाहतो. बरं जाय तू, संध्याकाळी बोलू आपण या विषयावर, मला आता पेशंट चेक करायचे आहे. बरं ठीक आहे. अरे मला रोहिणीनं म्हटलं होतं की जगदीश दादाला सांगून देशील म्हणे की कॉलेजमधून मला पिक करायसाठी, जगदीशला सांगायचंच बोललो. आता काय काम आहे तुले? आता डोकं नको उठू माया जास्त. ते नाही नाही, मी काय म्हणलो होतो, मी ना रोहिणीला कॉलेजमध्ये नेऊन सोडलं, मी तुला घरी गेलो होतो पहिले तुला भेटायला, पण तू नाही भेटला तर म्हणून हॉस्पिटलमध्ये तुला भेटायला आलो. तर मी काय म्हणून राहिलो, मी ना रोहिणीला कॉलेजमध्ये नेऊन सोडलं, रोहिणी म्हणत होती की जगदीश दादाला मला कॉलेजमधून पिक करायला सांगशील, तर तू ड्युटी तुझी संपली की रोहिणीला कॉलेजमधून घरी घेऊन जाशील.
हं, बरं बरं ठीक आहे. पण पाय माय काम कर बरं तेवढं. हो हो पाहतो मी, पाहतो तुला करतो संध्याकाळी फोन. काचा फोन करतो, मलाच करावं लागेल तुला फोन. हं, बरं बरं ठीक आहे, मी चाललो आता, मला पेशंट चेक करायचे आहे. हं, बरं ठीक आहे. हा बिना पुरा पागलच झाला, पागल झाला कंचनच्या मागं, आणि मलाही टेन्शनमध्ये टाकू राहिला, पागल करून ठेवला या पोरांमध्ये, म्हणून तुम्ही याचा फोन नाही उचलू राहिलो. तर हा मा शोध घेत घेत अं, हॉस्पिटलमध्ये बी येऊन गेला. जगदीश तू काही म्हण, कंचनचा नंबर तुम्ही तुझ्यापासून घेऊनच राहील.
ओ बाई, आला का हो माझा नंबर? आला का? आता माय बाई, ही बुढी किती दिमाग खाऊ राहिली माया. अं, नाही नाही मावशी, आला नाही अजून नंबर, टाईम आहे. आता माय बाई किती टाईम आहे पप्पा, लस टाईम लागते. खरंच ताई, मामीची लयच मजा उरेल म्हटलं. हां, लयच मजा येत आहे. तुम्ही ना मामीला खासच फसवलं पण हं, मस्त फसवलं.
हो व, आता ते सुरुवात आहे. अजून तर मामीच्या नाकात दम करणं लय बाकी आहे. आता तू पाय ना मामीच्या नाकात किती दम करतो तर ना मामी इथून थैला भरून स्वतःच्या पाय आली ना तर नावाचीच मोहिनी नाही म्हटलं मी. पाय ना आता मामीच्या नाकात पाय ना आता कसा दम करतो मी.
पण खरं ताई, अं, मला असं खराब बी वाटते मला मामीसाठी असं करू राहिलं मामीसोबत तर. पण विचार करतो ना मामीनं आपल्यासोबत काय काय केलेलं आहे, तर मग मला काही नाही वाटत, मग नाही वाटत काही.
वाटूही नाही द्यायला पाहिजे, खराब वाटूही द्यायला नाही पाहिजे. मामीनं किती खराब केलं आपल्यासोबत. हां, माहीत नाही का आपल्या घरामध्ये किती भांडणं लावले तर किती घरातलं आपलं वातावरण खराब झालं होतं मामीच्यानं.
मग नाही तर काय, आपले फोटो गिटो सगळे दाखवून दिले होते आत्याला आणि आत्याची आत्याजवळ चुगल्या करत राहते तुझ्या सुना अशा तशा. हां, आपल्या घरात किती खराब खराब सांगत राहते लगे आत्याले.
मग नाही तर काय.
मामी सांगते तर सांगते, पण आत्याची बी गलती आहे. आत्याने बी ऐकायला नाही पाहिजे ना. आत्याला दिमाग नाही आहे का स्वतःचा? आत्याला समजत नाही का की आपल्या सुना कशा आहे काय आहे? हां, किती पुरं घरातले कामं करतात, सर्व करतात, आयतं ताट देतात आपल्याला, एका कामाला हात नाही लावू देत, तरी आता आपल्याला बोलत राहते.
हो, स्वभाव असते एखाद्याचा. आत्याचं ऐकून घेऊ आपण, चला बाप्पा सासू आहे तर ऐकून बी घेऊ, पण मामीचं काऊन? हां, मामीचं काऊन सहन करू आपण?
मग तेच ना, तुम्ही ना मस्त आयडिया काढली ना.
मामीला चांगलंच फसवलं ना आता आपण, चांगलंच फसवलं. मामी तर आता मोबाईल पाहिला ना हातात नाही तर मामीला असा धक्काच बसते म्हटलं. मी त्या दिवशी मगाशी आहे ना मोबाईल घेऊन चालली होती तिथून, मामीला हातात मोबाईल दिसला आणि मी येताना दिसली तर मामी पटकन तिकडून नाही का दुसऱ्या दरवाजातून पळून चालली गेली तिकडे. मला दिसली मामी, मी हसायला लागली. मी म्हटलं मामीला किती धाक पडला.
मग नाही तर काय, मामी किती भेट आहे ना, मामीची लयच मजा येऊ राहिली ना ताई, लयच मजा येऊ राहिली. तुम्ही खासच बेतू राहिला म्हटलं मामीवर.
पाय ना तू, हे तर सुरुवात आहे. आता मामीला लय परेशान करायचं बाकी आहे ना. मामीने किती परेशान केलं आपल्याला, आपल्याला बदला नाही घ्यायला लागन. मामी जर चालली गेली असती ना प्रताप दादासोबत आणि त्या ताईसोबत तर मग आपला बदला को कोण घेतला असता, बदला राहून गेला असता ना आपला घ्यायचा. म्हणून मी ना मामीला थांबवलं आणि म्हटलं तशी बी सुकन्या ताईला तिथं जाऊन परेशानच करन, तर वाटलं पाहिजे ना मामीले की आईच्यापेक्षा तर आपल्या सुना चांगल्या आहे नाही.
हो ताई, हे बी आहे तुमचं बरोबर. ताई, स्वयंपाक पाणी आता आता आपला सर्व झालेला आहे, अं, आराम करू म्हटलं आता आपल्या रूममध्ये थोडासा. चला ना.
पण जेवण राहिलेलं आहे ना सरायचे.
आता कधी जेवण करतात कधी नाही, आपण स्वयंपाक करून ठेवलेला आहे. आता जरी आपल्याला म्हणतील ताटावाळा तरी आपण ताटावाळू सरायले.
बरं ठीक आहे.
अं, काय गोष्टी करू राहिल्या बा?
काही नाही ताई, मामीच्या वरात बोलत होतो.
मामी मामीचं काही विचारू नको, हालचे बेहाल आहेत मामीचे.
तसेच हालचे बेहाल व्हायला पाहिजे मामीचे, किती परेशान केलं मामीने आपल्याला.
हो हो बाईना लय परेशान केलं पण खरं मामीना, पण मला खराबही वाटते मामीला पाहून.
ताई काही खराब नको वाटू देऊ. मामीला काही खराब नाही वाटत. आपल्यासोबत अशी करत होते तर काही खराब वाटत होतं का मामीला? अशा लोकांच्याबद्दल काही खराब नाही वाटू द्यायला पाहिजे. मी काय म्हणतो ताई, आता स्वयंपाक पाणी तर झालेला आहे आपला, चला ना आराम करू ना थोडासा.
नाही, मी कसं म्हणून राहिली, सराईला जेवायला देऊन देऊ वाढून. आज सराईचे जेवण झाले, भांडे घासले की मग आरामात आपण बसू शकतो नाही?
हो, मग आपण टेन्शन फ्री होऊन बसतो आहे ना.
हो तेच म्हणून राहिली मग मी, जेवायला देऊन देऊ म्हटलं सराईले.
बरं ठीक आहे.
निरा मा नाकात दम केला हो माया सुनाईनं, नाकात दम केला. कोकणच आहे ना मा व्हिडिओ रेकॉर्ड केला माय बाई, आणि आता मला टॉर्चर करू राहिल्या माय बाई. हां ब्लॅकमेल करू राहिल्या ह्या मला. शोभते काय सुनाईले मला ब्लॅकमेल करणं? निरा नाकात दम केला बाई येईना, जिनं मुश्किल केलं मायवालं या घरात नाही. लस पागल झाली ना बाप्पा मी, लस पागल झाली या सुनाईनं. एक नाही माय, तिघी तिघी आहे माय बाई, तिघी परेशान करू राहिल्या मला. शोभते काय तिघीचं? हां बुड्या बाईले परेशान करणं शोभते का? लस पागल केलं बाप्पा मला. वहिनी काय विचार करू राहिल्या? नाही नाही काही विचार नाही करू राहिली मी. बोला ना काय म्हणून राहिल्या? चला ना जेवण करून घेऊ ना. बरं बापा, भाजी कायची बनवली तर? भाजी मी ना मगाशी विचारलं होतं म्हणेल तर डाळ पालक करतो म्हणे. आता नाही बाई डाळ पालक का? डाळ पालक नाही आवडतो बाई मला, मला नाही आवडत डाळ पालक. तुम्ही करा बाप्पा जेवण, मी नाही करत, मी नाही खात डाळ पालक. काऊन तुम्हाला डाळ पालक आवडत नाही का? नाही नाही डाळ भाजी आवडत नसते मला. बरं दुसरं काही बनवायला लावतो, थांबा आता आवाज देतो. विशाखा, ओ विशाखा. काय म्हटलं आता? का बं डाळ पालक नाही आवडत ना मामीले? मामीसाठी दुसरी कायची भाजी बनवू. बनवलेली आहे डाळ पालक, आता काय भाजी? माय बाई यायला कायलाच म्हणून बाई, फालतूच्या फालतू अजून मला टॉर्चर करते ना. नाही नाही मामीला आवडत नाही म्हणते डाळ पालक, दुसरी काही भाजी बनव मामीसाठी.
काय म्हटलं, मामीला आवडत नाही डाळ भाजी, मामीसाठी दुसरी भाजी बनवायची आहे का?
आता माय बाई बाई कायलाच म्हणून अवदस आले अवदस आली वाटते बाप्पा. माय आता काय करू मी?
ताई तुम्ही ना माझा मोबाईल पाहिला का? मग मोबाईल दिसतच नाही आहे मला.
काही चिंता नका करू, तुमचा मोबाईल माझजवळ आहे.
आहे का ताजोळ माझा मोबाईल?
माय बाई मोबाईल.
मामी काय म्हटलं तुम्ही ना, दुसरी भाजी बनवू?
माय बाई मोबाईलमध्ये दाखवते का बाप्पा मा व्हिडिओ? नाही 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 दुसरी भाजी गिजी नाही पाहिजे मला. नाही नाही डाळ पालक तर लय आवडते मला, लय आवडते डाळ पालक. चला बाई चला जेवण करून घेऊ, मला आवडते डाळ पालक, लय आवडते. चला चला चला. आता माय बाई वहिनी काय झालं तुम्हाला? आताच तुम्हाला होते डाळ पालक आवडत नाही म्हणून म्हटलं दुसरी भाजी बनवायला लावतो येईल. नाही नाही बाई माझी चॉईस बदलली आता, मला आवडते डाळ पालक, लय आवडते. चला चला खाऊ आपण, चला. थांबा ना मामी, बनवतो ना तुमच्यासाठी दुसरी भाजी बनवतो ना. कायची बनवायची सांगा ना.
माझा मोबाईल नाही दिसू राहिला मला.
नाही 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 मला खूप आवडते डाळ पालक, खूप आवडते. चला बाई चला चला डाळ पालक खाऊ आपण, चला चला. लय मस्त बनवतात तुमच्या सुना डाळ पालक, लय मस्त बनवतात, मला खूप आवडते. आता नाही बाई वहिनीला काय झालं अचानक? आताच तर मला आवडत नाही, जेवत नाही. मी म्हटलं बाई दुसरी भाजी बनवून म्हणते, आता म्हणते लय आवडते म्हणते. बाई या लवकर जेवायला. माय बाई काय झालं वहिनीले? वहिनीच्या पायाला लागलं होतं का डोक्याला लागलं माय? हां पायावर पडली का डोक्यावर पडली वहिनी? हां डोक्यात फरक पडला बाई, शंभर टक्के डोक्यात फरक पडला. कधी काय म्हणते तर कधी काय म्हणते. चला बाई लवकर चला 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 डाळ पालक खाऊ, मला खूप आवडते डाळ पालक. नाही नाही मामी बनवतो ना तुमच्यासाठी भाजी, तुम्हाला आवडत नाही तर. हो ना वहिनी बनवतात नाही हा तुम्ही, तुम्ही काय डाळ पालक खाता आवडत नाही तर राहू द्या ना, बनवतो म्हणतात नाही हा, तुम्ही काय टेन्शन घेऊ राहिल्या? नाही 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 अचानकच मला डाळ पालक लय आवडायला लागली, मला मन करत आहे डाळ पालक खाले. चला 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 दे बाई वाळ बाई ताट, डाळ पालक खातो मी, खूप आवडते मला डाळ पालक. चला चला वहिनी चला. आता माय बाई शंभर टक्के वहिनीच्या दिमागात फरक पडला रे बा. पायावर नाही डोक्याला मार लागला वाटते वहिनीच्या चांगला जबरदस्त, म्हणून वहिनी अशा करू राहिल्या. घडीत काय तर घडीत काय. चला हो बाई लवकर चला. <laughs> मामी थांबा ना थांबा ना. अरे या वहिनीला काय झालं आता? मामी तर गेली कामातून.
<laughs> मामी थांबा ना थांबा ना.
नाही नाही टाटा वळा लवकर, खूप आवडते मला दाल पालक. माय बाई काय झालं या वहिनीला? थांबा वहिनी मला उद्या.